नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघू शकता इथे खूप असं ऊन पडलेलं आहे. दिवसाची सुरुवात छान झालेली आहे आज. सकाळ सकाळचंच ग दळप करून घेतलेलं आहे, कारण मुलं उठ सकाळी उठली की धान्य पूर्ण विस्कटतात, नीट करून देत नाहीत. म्हणून मी सकाळ सकाळचं ज्वारीचं थोडंसं दळप केलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पण नीट करून दळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि प्लस मी डाळ पण नीट केलेली आहे. सकाळ सकाळ सगळं करून कामं घेतलेली आहेत ही मुलं उठायच्या आधी. त्यानंतर सकाळ सकाळीच कपडे पण धुतलेले आहेत, मशीनला कपडे सकाळीच लावले होते, ती धुवून घेतलेले आहेत लवकर. ज्वारीचं पीठ संपलं होतं म्हणून सकाळ सकाळीच मी ज्वारी नीट करायला बसले होते, कारण मुलं झोपलेली आहेत आणि त्यामुळे ज्वारी विस्कटायला येणार नाही आहेत, म्हणून मी सकाळीच ज्वारी नीट करून घेतलेलं आहे. दुपारचं करायला घेतलं की मुलं हमखास विस्कटतात, सकाळ घरातून फेकतात ना, म्हणून ही ट्रिक मी यूज करते. आणि सकाळ सकाळचंच मी तांदूळ नीट करून घेतलेले आहेत, सोबत हरभरा डाळ पण नीट करून घेत आहे. बघू शकता किती डाळ घरच्या घरी डाळ केलेली आहे ही, आणि ही चक्कीवर केलेली होती. हे बघा, मी घोळून एका ठिकाणी हरभरं मोठं मोठं जे आहे ते आण आणलेलं आहे, बघू शकता. आणि हे गोळून आणि थोडंसं वैचून आपलं पुढे येतात. तो सो मी आता ते वेचणार आहे, बघू शकता इथे. वेचणे आणि वयचणे हे वेगळं आहे. वयचणे म्हणजे सुपात थोडंसं हलवून मोठे मोठे जे हरभरे असतात ना त्याला डोळ म्हणतात, ते पुढं काढणे याला वयचणे म्हणतात आणि वेचणे म्हणजे हाताने वेचतो. हे दोन वेगवेगळे शब्दार्थ आहेत. आणि ही जुन्या गोष्टी फक्त जुन्या लोकांनाच माहिती असणार, नवीन लोकांना वेचणे आणि वयचणे एकच वाटतं. हे बघा, अशा तऱ्हेने मी हाताने वेचत आहे आता हे. सकाळ सकाळचा चहा केलेला आहे इथे बघू शकता. आणि हे बघा, हे माझं नेहमीच एकाड एक दिवस मी आल्याचं पाणी पित असते. हे गरम आल्याचं पाणी आहे, पण सकाळ सकाळचं उकळून ठेवलेलं आहे, बघू शकता इथे. थोडेसे मेथ्या आहेत यामध्ये, बघू शकता. हे ज्वारीचं दळप आहे आणि यामध्ये मी थोड्याशा मेथ्या मेथ्या टाकून घेणार आहे. भाकरीमध्ये मेथ्या टाकायच्या जेणेकरून आपल्या शरीरात मेथी पण जातील. आणि थोडं तांदूळ यामध्ये टाकलेलं आहे, मूठभर एवढ्याशी मूठ घ्यायची तांदळाची, ती यामध्ये टाकलेलं आहे, कारण थोडंसं पीठ आहे ते चिकट येतं. आणि हे आमची सोलापूरची ज्वारी आहे, त्या साईडला पाणी खूप कमी असल्यामुळे ज्वारीचं पीठ जास्त चिकट नसतंय, म्हणून मग आम्ही ही ट्रिक यूज करतो. आता हे दळण्यासाठी तयार आहे. सोबत हे बघा ते तांदूळ पण आहे, साधारण किलोभर असेल किंवा दीड किलो अशा पद्धतीने तांदूळ मी दळायला देणार आहे इथे. आणि हे बघा, थोडीशीच हरभरा डाळ आहे, ती पण दळायला ठेवलेली आहे इथे देणार आहे आज मी. असा डबा भरून घेतलेला आहे. आता चालू आहे स्वयंपाकाची पूर्वतयारी, म्हणजे कणिक मळून ठेवले असेल, भाजीला लागणारं साहित्य साईडला काढलेलं आहे आणि घेतलेल्या वस्तू जिथले तिथे ठेवलेल्या आहेत. भांडी बेसिनमध्ये नीट ठेवलेली आहेत, जी धुवायची आहेत ती आणि जी धुतले ती व्यवस्थित सेपरेट ठेवलेली आहेत. आणि अशा पद्धतीने कट्टा रिकामा करून थोडा पुसून घेतलेला आहे आणि चपाती सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. आज नाश्त्याला चहा चपाती असा बेत आहे आमचा नाश्त्याचा.
अशा टाईपमध्ये मी सगळं सेपरेट काढून घेतलेलं आहे आणि मुलांना दाखवायचं आहे त्यांना. हे बघा, असं सेपरेट सेपरेट करून घ्यायचे. दोन ताटं घेतलेले आहेत मी, ते बघू शकता इथे. आता हे सगळं मुलांना मी दाखवणार आणि मिक्स करून त्यांना सेपरेट करायला लावणार आहे. ही त्यांचा एक आजचा गेम आहे, त्यांना खेळायला सांगणार आहे मी आता. आता मिक्स करून टाकायचं आपल्याला सगळं. हे पण मिक्स केलेलं आहे. आणि आरवी, आता ते सेपरेट काढ, सेपरेट करायचं, नीट करायचं व्यवस्थित. हे बघा बाई, ये तू पण कर, ये तुला पण सेपरेट करायचं, ये बुक कोण खेळते पहिल्यांदा. अरे अचानक आला पाऊस. बघा पहिला पाऊस आहे. मी पुण्यात रात्री आलेले आहे आणि बघा आजचा दिवस पहिला आहे आणि एवढा मोठा पाऊस चालू आहे की पुढच्या बिल्डिंग पण दिसत नाहीयेत. आणि एवढ्या मोठ्या पावसामध्ये बघा हे फुटबॉलचे प्रेमी जे आहेत ना ते फुटबॉल खाली खेळत आहेत. बघा मी जरा झूम करून दाखवते. खतरनाक पाऊस चालू आहे.